सरकारी अनुदानाचे पैसे मिळवून देतो असे सांगून सोने लुटणाऱ्या कर्नाटकातील एकाला अटक. एलसीबी पथकाच्या कारवाईत चोरट्याकडून 2,02,000 रुपये किमतीचा ऐवज जप्त. तासगाव तालुक्यातील सावळज व जतमधील विठ्ठलनगर येथील महिलांना सरकारी अनुदानाचे पैसे आले आहेत असे सांगून त्याचे वाटप चालू आहे, ते तुम्हाला पैसे मिळवून देतो असे सांगून त्यांच्या अंगावरील सोने फसवणूक करून काढून घेऊन पोबारा करणाऱ्या सराईत चोरट्यास एलसीबीच्या पथकाने अटक केली असून विशाल यल्लाप्पा कांबळे, वय 45, राहणार KEP colony, Chinchali, तालुका रायबाग, जिल्हा बेळगाव, कर्नाटक असे चोरट्याचे नाव असून त्याच्याकडून 2,02,000 रुपये किमतीचा ऐवज पोलिसांनी जप्त केला आहे. सांगली जिल्ह्यातील जत व तासगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत महिलांना सरकारी अनुदानाचे पेन्शनचे पैसे मिळवून देतो, आधार कार्ड घेऊन चला असे सांगून मोटरसायकलवरून घेऊन जाऊन त्यांच्या अंगावरील सोने काढून घेऊन फसवणूक केल्याबाबत गुन्हे दाखल होते. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने आरोपींची माहिती घेतली असता स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील police head constable Sagar Lavate यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदरचा गुन्हा करणारा आरोपी हा शिवशंभो चौक ते कर्नाळ रोड परिसरात विना नंबरची डिस्कवर मोटरसायकलवरून फिरत आहे. मिळालेल्या बातमीप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व त्यांच्या पथकाने शिवशंभो चौक ते कर्नाळ रस्ता परिसरात निगराणी करीत असताना एक इसम रस्त्याकडेला विना नंबर प्लेटच्या मोटरसायकलवर संशयास्पदरित्या थांबलेला दिसला. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने त्याला पळून जाण्याची संधी न देता त्याला ताब्यात घेऊन त्याची अधिक चौकशी केली असता व त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे 1,52,000 रुपये किमतीचे 25 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, त्यात कर्णफुले, डोरले, बोरमाळ 500 रुपये किमतीच्या, 200 रुपये दराच्या दोन व 100 रुपये दराची एक अशा तीन भारतीय चलनी नोटा, 50,000 रुपये किमतीची बजाज कंपनीची डिस्कवर मोटरसायकल मिळून आली. त्याच्याकडे याबाबत अधिक चौकशी केली असता त्याने ताब्यात असलेल्या मोटरसायकलवरून तासगावजवळील सावळज व जतमधील विठ्ठलनगर येथे जाऊन महिलांना सरकारी अनुदानाचे पैसे आले असून त्याचे वाटप चालू आहे, ते पैसे तुम्हाला मिळवून देतो असे सांगून त्यांच्या अंगावरील सोने फसवणूक करून काढून घेतले होते. त्यातीलच हे मिळालेले सोन्याचे दागिने असल्याची कबुली पोलिसांना दिली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. विशाल यल्लाप्पा कांबळे हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर अपहार करून फसवणूक करणे तसेच चोरीचे गुन्हे दाखल आहेत. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, पोलीस उपनिरीक्षक Kumar Patil, police head constable Sagar Lavate, Biroba Narale, Sandeep Gurav, Dariba Bandgar, Amar Narale, Udaysinh Mali, Sandeep Nalawade, captain Gundwade यांनी या कारवाईत सहभाग घेतला. मुख्य संपादक कुणाल कोटावळे, KK Marathi News Network.